महसूल पंधरवडा निमित्त कल्याण येथे सैनिक हो तुमच्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन. महसूल पंधरवडा निमित्त कल्याण पश्चिम येथील आचार्य अत्रे रंगमंदिर येथे दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता ठाणे जिल्ह्यातील सर्व माजी सैनिक, माहिती, विधवा पत्नी तथा अवलंबित यांच्याकरिता सैनिक हो तुमच्यासाठी या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम खास माजी सैनिकांसाठी आयोजित केला होता. सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी मेजर प्रांजल जाधव निवृत्त आणि कल्याण तहसीलदार सचिन शेजाळ यांनी केले होते. या कार्यक्रमांमध्ये विद्यार्थी वर्गाने देशावर देश गीते व नृत्य असे छान गायन केले होते. या शासनाच्या कार्यक्रमात प्रांत अधिकारी तसेच महसूल विभागाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. रवींद्र जाधव, कल्याण.
आपणाला माहीतच आहे की महसूल व वन विभागाने माननीय महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून महसूल पंधरवडा साजरा केला जातोय. तो दिनांक 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या 2 आठवड्यामध्ये विविध युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी, सैनिकांसाठी शासनाच्या ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवणे आणि त्याचा लाभ लोकांना देणे यासाठी हा पंधरवडा संपन्न करतोय. आपणाला सर्वांना माहिती आहे की ठाणे जिल्हा हा माननीय मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे आणि आमचे मार्गदर्शक कुटुंब प्रमुख आदरणीय अशोक शिंगारे सर, जिल्हाधिकारी ठाणे यांचा नेहमी आग्रह असतो की ठाणे जिल्ह्यात शासनाची कोणतीही योजना असेल मग ती सर्वसामान्यापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचली पाहिजे आणि ती योजना त्याच वेळेला यशस्वी होईल ज्यावेळेला शेवटच्या घटकाला त्याचा लाभ मिळेल. याच संकल्पनेतून आज शासन आपल्या दारी जसा आपण गेल्या वेळेला कार्यक्रम कल्याणमध्ये आयोजित केला होता त्याच पद्धतीनं कल्याणला सैनिक हो तुमच्यासाठी हा शासनाचा कार्यक्रम आयोजित करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी जिल्हा प्रशासनाचा एक आभार मानतो आणि त्यानिमित्तानं सैनिकांना ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या काही जमिनींचं वाटप केलं आहे त्याचा आदेशाचं वितरण करण्यात आलं आहे. सैनिकांचे विविध पाल्य जी असतील, मुलं जी असतील, ज्यांना विविध शैक्षणिक याच्यामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे त्यांना देखील आपण त्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. शासनाच्या विविध योजना असतील, मग त्या संजय गांधी योजना आहेत, त्यांचा ज्यांना काही लाभ देता आला त्यांच्याही आदेशाचं वाटप करण्यात आलं. महानगरपालिकेच्या करांमध्ये माजी सैनिकांना सूट आहे, त्याही आदेशांचं काही वाटप करण्यात आलं. तसंच एक सैनिकमय वातावरण तयार व्हावं यासाठी एक सांस्कृतिक कार्यक्रम देखील आपण आयोजित केला होता. असा एक भरगच्च कार्यक्रम आपण सैनिकांसाठी आयोजित करू शकतो याचा आम्हाला अभिमान. धन्यवाद.